नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 1 डिसेंबर 2024. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4250 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे परभणीतील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.